नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांसोबत आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे महासचिव प्रशांत वाघोदेजी. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत सध्या स्थिती बुलढाणा जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीची काय आहे आणि पुढे नेमकं कुठल्या दिशेनं काम केलं जाणार आहे, कार्यकर्ते किती आहेत आणि पुढे होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत.
जय भीम.
सर, मला सांगा की आपण जे आहात वंचित बहुजन यु आघाडीचे जे आपल्याकडं महासचिवाचं जे पद आहे ते आल्याच्या नंतर आपण आपली जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दी संदर्भात काय सांगाल?
या ठिकाणी माझा प्रथमतः जन्म, राजकीय जन्म जो जन्म झाला तो भारिप बहुजन महासंघापासून माझी राजकीय सुरुवात झालेली आहे. भारिप बहुजन महासंघ ते सध्याच्या स्थितीत असलेला वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी भारिप बहुजन महासंघामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्हा हा चळवळीचा जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये भारिप बहुजन महासंघानं खूप मोठं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. ज्यामध्ये तीन मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, खामगाव विधानसभा मतदारसंघ असेल, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ असेल आणि त्याचबरोबर चिखली विधानसभा मतदारसंघ असेल, या तिन्ही ठिकाणी पक्षाने अतिशय भरभरून मतं घेतलेली आहे. डॉक्टर राजपूत यांचा अवघ्या काही मताने चिखली मतदारसंघातून पराभव झालेला आहे. त्याचबरोबर दोन वेळा प्रसंजितजी प्रसंजित पाटील साहेब यांनीसुद्धा जळगाव मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार संजय कुटे यांच्यासोबत काट्याची टक्कर देऊन या ठिकाणी अवघ्या दोन ते अडीच हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर सध्याचे विद्यमान पार्लमेंटरी बोर्ड सदस्य सन्माननीय अशोकजी सोनवणे यांनीसुद्धा खामगाव विधान मतदारसंघातून दोन ते तीन वेळा त्यांनी निवडणूक लढलेली आहे. त्यांनीसुद्धा या ठिकाणी त्या मतदारसंघातून जिल्ह्यात म्हणजे निर्णायक मतं त्यांनी पन्नास ते पंचावन्न हजार निर्णायक मतं त्यांनी घेतलेली आहे. ही सुद्धा अलीकडच्या काळामध्ये पक्षाची ताकद राहिलेली आहे. त्याचबरोबर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये बुलढाणा नगरपंचायतचे ज्यावेळेस उमेदवार देण्यात आले नजमुनिसा मोहम्मद सज्जाद म्हणून, तर या ठिकाणी या शहराची परिस्थिती एकंदर विचारात घेता खऱ्या अर्थानं या ठिकाणी घराणेशाही, प्रस्थापित लोकांची मक्तेदारी ही हाणून पाडण्याकरता बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं बुलढाणा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, तर हा टेक्निकल विजय या ठिकाणी आम्ही संपादन केलेला आहे. बहुजन समाजांना सर्वांना एकत्र करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो अकोला पॅटर्न आहे, ज्याला आपण सोशल इंजिनिअरिंग म्हणतो, या पॅटर्नच्या आधारावर खऱ्या अर्थानं दोन हजार सोळामध्ये या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी नजमुनिसा मोहम्मद सज्जाद ह्या विराजमान झाल्या. त्याचबरोबर दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या. एकंदर जर आपण बुलढाणा मतदारसंघाचा विचार जर कधी केला तर या मतदारसंघामध्ये सुद्धा घाटावर असेल किंवा घाटाखाली असेल या ठिकाणी सुद्धा आपण जिल्हा परिषदला निर्णायक मतं आपण घेतलेली आहे. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सुद्धा तत्कालीन उमेदवार बळीरामजी शिरस्कर यांनी सुद्धा या ठिकाणी एक लाख पंच्याऐंशी हजार मतं घेतलेली आहे. ताबडतोब विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्यामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीने बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये बेचाळीस हजाराच्या आसपास मतं घेतलेली आहे, क्रमांक दोनची मतं घेतलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
निश्चितच तसाच जो काही प्रकार जो आहे, बळीराम शिरस्कर जे लोकसभेचे मागच्या वेळचे उमेदवार होते त्यांनी देखील अशीच परिस्थिती निर्माण केली, ते देखील पक्षाला सोडून गेले. आता लोकसभा तोंडावर येऊ घातलेली आहे, पुढच्या वर्षामध्ये जवळपास ते राहील. असं असताना वंचित बहुजन आघाडीचा काय नेमकी तयारी आहे? उमेदवार पुन्हा बाहेरून येणार का, का जिल्ह्यातच राहील?
सध्याची एकंदर देशाची राजकीय परिस्थिती जर पाहिली आणि त्याचबरोबर जर महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती जर पाहिली तर सर्व जनता सर्व जनतेला हे सर्व श्रुत आहे. राजकारणामध्ये राजकीय लोकांवरती आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही आहे, कारण प्रत्येक व्यक्ती आपापल्या विचारधारेच्या ध्येयधोरणाशी जुळलेल्या पक्षासोबत तो जुळलेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राची स्थिती जर पाहिली तर श ठाकरे गटा ठाकरे गटामध्ये आता सध्या दोन गट पडलेले आहे, राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी दोन गट पडलेले आहे आणि सर्वांना असं वाटते की या ठिकाणी भाजपचं सरकार गेलं पाहिजे, म्हणून वारंवार या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सातत्याने हे प्रयत्न करत आहे, वारंवार या ठिकाणच्या प्रादेशिक पक्षाला विनंती करत आहे. या देशातला सर्वात मोठा विरोधी पक्ष भाजपच्या नंतरचा जो काँग्रेस आहे, ज्या काँग्रेसला वारंवार विनंती करत आहे की बाबा या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं भाजपचं सरकार जर घालवायचं असेल, या ठिकाणी या देशाचं संविधान वाचवायचं असेल, या देशाची जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सर्व भाजपच्या विरोधात असलेले सर्व पक्ष यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन यांनी सर्वांनी खऱ्या अर्थानं ज्या ई व्ही एम मशीनच्या आधारावरती खऱ्या अर्थानं भाजप सत्तेमध्ये आहे गेल्या दोन टर्मपासून, तर कुठंतरी आपण सर्वांनी एकत्र येऊन या एक पद्धतीने एका सर्वांना सर्वांमध्ये एक ठराव आपण पारित केला पाहिजे की ही निवडणूक जी आहे येणाऱ्या काळातली दोन हजार चोवीसची ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. कारण या नऊ वर्षामध्ये मोदी सरकारच्या कार्यकालामध्ये जे या देशानं भोगलं, जो हा देश भांडवलशाहीच्या बाजूने चालू आहे, जो हा देश कारखानदारांच्या बाजूनं काम करत आहे, त्याचबरोबर या देशामध्ये वारंवार होणारं खाजगीकरण, विशेषतः शाळेंच्या बाबतीत जर म्हटलं तर या ठिकाणी वारंवार हे जे सगळे काही प्रयोग चालू आहे, तर कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडींना आम्हाला तुम्हाला जर खऱ्या अर्थानं जर भाजपला थांबवायचं असेल तर आपण आम्हाला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेण्या घेतलं पाहिजे. म्हणून याबाबत पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी म्हणजे महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष असतील किंवा राज्य कमिटी असतील यांनी रीतसर महाविकास आघाडीला पत्र लिहिलं आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं पाहिजे. पण खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं, जसं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा संदर्भ जर द्यायचा म्हटला तर बाळासाहेबांनी सांगितलं, त्यावेळेस काँग्रेसला बाळासाहेबांनी सांगितलं की आम्हाला सन्मानजनक या ठिकाणी आपण आठ ते दहा जागा आम्हाला दिल्या पाहिजे. त्याही जागा कुठल्या की ज्या तुमच्या जागा चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या आहे. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आता ही भूमिका आम्हाला या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे की काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा आणखी इतर पक्ष असेल जे महाविकास आघाडीचे घटक आहेत, या लोकांनाही असं वाटत आहे, या लोकांना आता कुठेतरी आम्हाला असं शंका वाटत आहे की या लोकांना भाजपला थांबवायचं आहे किंवा नाही थांबवायचं आहे, की या ठिकाणी एक सक्षम नेतृत्व जे बाबासाहेबांचे वैचारिक वारसदार आहेत, जे घटना तज्ज्ञ आहेत, ज्यांना राजकीय भूमिका घेता येतात, ज्यांना येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस कदाचित ही या देशातली शेवटची निवडणूक आहे असं त्यांचं भाकीत नाही आहे, तर त्यांचं स्पष्ट मत आहे की जर या देशामध्ये पुन्हा जर भाजप सरकार जर आलं तर या ठिकाणी या देशाचं या संविधान आणि या देशाची लोकशाही धोक्यात येईल. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी आता या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये एक भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही शिवसेनेच्या सोबत आहोत, आम्ही महाविकास आघाडीचा घटक नाही आहोत. सध्या तरी त्याबाबत आमच्यासोबत कुठल्याही प्रकारच्या जबाबदार लोकांनी चर्चा केलेल्या नाही आहे. कारण की या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षामध्ये असलेले जे काही प्रस्थापित घराणे आहेत की ज्यांच्या अवतीभोवती गेल्या पन्नास वर्षापासून काँग्रेसची सत्ता फिरत आहे, म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं काँग्रेसला आम्हाला जर सोबत घ्यायचं असेल तर काँग्रेसच्या हायकमांडनी आमच्यासोबत बोलणी केली पाहिजे, आम्ही तुमच्यासोबत येण्याकरता तयार आहोत. कारण बाळासाहेब सुरुवातीपासून भाजपच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहे, आर एस एसच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहे, सातत्याने घेत आहे. म्हणून सध्याची स्थिती जर राजकीय जर पाहिली तर बाळासाहेबांनी नुकतंच एका टी व्ही चॅनलच्या मुलाखतीमध्ये या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही ठाकरे गटासोबत आहे, सध्या आमची बोलणी सुरू आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सध्या आम्ही शांत स्थितीमध्ये आहे, पण याचा अर्थ हे नाही आहे की येणाऱ्या काळामध्ये आमची कुठल्याच प्रकारची तयारी नाही आहे. आपण जर पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांचे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या सभा या ठिकाणी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये सध्या सभा सुरू आहे. आमची सुद्धा जर महाविकास आघाडी आम्हाला सोबत घेतलं नाही तर ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की पक्षाला बेचाळीस लाख मतं मिळालेली आहे.
म्हणजे आम्ही सुद्धा भरपूर मतदान घेतलेलं आहे आणि अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाले, काही ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले आणि खऱ्या अर्थानं जर महाविकास आघाडीकडे नैतिकता जर असेल तर यांनी बाळासाहेब आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून या ठिकाणी सन्मानजनक जागा दिल्या पाहिजे. अन्यथा या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये पक्षाची ही रणनीती ठरलेली आहे की या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक सक्षम उमेदवार बाळासाहेबांच्या आदेशान्वये आम्ही या ठिकाणी तशी तयारीसुद्धा आम्ही दर्शवलेली आहे. आमची तयारी सध्या तशी चालू आहे. जर महाविकास आघाडी आम्हाला समाविष्ट करून घेतलं नाही तर या ठिकाणी निश्चितच लोकसभेचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये देणार आहे.
तुम्हाला पुढील या निवडणुकीसंदर्भात असेल किंवा पुढच्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छाच आहेत. यासह इतर व्यक्तींसोबत आपण पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.